ज्येष्ठ पत्रकार निखिल वागळे यांच्यावर हल्ला, हल्लेखोर भाजपचे कार्यकर्ते. भाजप कार्यकर्त्यांकडून पत्रकार निखिल वागळे यांच्या गाडीवर हल्ला करण्यात आला असून वागळे यांच्या गाडीचे काच फोडण्यात आले आहेत. हल्ला करणारे गुंड नसून भाजप कार्यकर्ते आहेत. काही दिवसांपूर्वी पत्रकारावर पोलिसांकडून झालेल्या धक्काबुक्की प्रकरणावर भाजपकडून निषेध करण्यात आल्यावर आज मात्र पत्रकारावर हल्ला करण्यात भाजप कार्यकर्तेच पुढे सरसावलेत. यावरून भाजपाला सत्तेचा माज असल्याचं चित्र देखील समाज माध्यमातून उमटून येत आहे. शिवाय पुणे भाजपने नीतिमत्ता सोडली का, असा प्रश्न देखील यावरून निर्माण होत आहे. पत्रकारावर केलेल्या हल्ल्याचा निषेध उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी नोंदवलाय. मात्र या प्रकरणावर भाजप नेते माफी मागणार का? शिवाय पत्रकारावर हल्ला केल्याप्रकरणी भाजप आपल्याच कार्यकर्त्यांवर कारवाई करणार का? पोलिसांना हल्लेखोर कार्यकर्त्यांवर कायदेशीर कारवाई करायला उपमुख्यमंत्री आणि गृहमंत्री देवेंद्र फडणवीस निर्देश देणार का, हे देखील बघावं लागेल. Bureau report, today Maharashtra. ज्येष्ठ पत्रकार निखिल वागळे यांच्यावर हल्ला, हल्लेखोर भाजपचे कार्यकर्ते. भाजप कार्यकर्त्यांकडून पत्रकार निखिल वागळे यांच्या गाडीवर हल्ला करण्यात आला असून वागळे यांच्या गाडीचे काच फोडण्यात आले आहेत. हल्ला करणारे गुंड नसून भाजप कार्यकर्ते आहेत. काही दिवसांपूर्वी पत्रकारावर पोलिसांकडून झालेल्या धक्काबुक्की प्रकरणावर भाजपकडून निषेध करण्यात आल्यावर आज मात्र पत्रकारावर हल्ला करण्यात भाजप कार्यकर्तेच पुढे सरसावलेत. यावरून भाजपाला सत्तेचा माज असल्याचं चित्र देखील समाज माध्यमातून उमटून येत आहे. शिवाय पुणे भाजपने नीतिमत्ता सोडली का, असा प्रश्न देखील यावरून निर्माण होत आहे. पत्रकारावर केलेल्या हल्ल्याचा निषेध उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी नोंदवलाय. मात्र या प्रकरणावर भाजप नेते माफी मागणार का? शिवाय पत्रकारावर हल्ला केल्याप्रकरणी भाजप आपल्याच कार्यकर्त्यांवर कारवाई करणार का? पोलिसांना हल्लेखोर कार्यकर्त्यांवर कायदेशीर कारवाई करायला उपमुख्यमंत्री आणि गृहमंत्री देवेंद्र फडणवीस निर्देश देणार का, हे देखील बघावं लागेल. Bureau report, today Maharashtra.
अरे यार, डोक्याला लागले त्यांच्या, डोक्याला लागले. पलीकडे घ्या, पलीकडे, पलीकडे, पलीकडे.